निवडणुकीच्या माध्यमातून अ, नगराध्यक्ष पदासाठी आपल्यावरती आरोप जे आहेत ते केले जात आहेत की आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्जच भरू देत नाही आहात. काय नक्की वास्तव आहे? उज्ज्वला थिटे यांच्या आरोपामध्ये काय तथ्य?
आता हा आरोप आज होत नाही आहे, हा आरोप आमच्या अनगरकरांवर गेली चाळीस वर्ष होतोय.
सायलेंट करा दादा बोल. सायलेंट करा ना. खाली घे बोल.
कारण दुसरा कुठलाही विषय या मंडळीकडे आमच्या गावासाठी आणि आमच्या परिसरासाठी नाही आहे, म्हणून करता असे बिनबुडाचे आरोप करतायत.
हम्म.
आता सकाळीच आमच्या तुमच्या काही मित्रांनी मला बाईट द्या म्हणले, तेव्हा मी म्हणलं मी बाईट देण्यापेक्षा तुम्ही इथं या आणि अनगर भागातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या बाईट घ्या, मी माझं समर्थन करणार आहे. त्यापेक्षा या गावात जे लोक राहतात, जे त्यांचा जन्म इथं झाला आहे, त्या लोकांची बाईट घ्या म्हणलं, त्यांचं मत तुम्ही आजमावा आणि मग आपलं मत तयार करा की इथं दादागिरी आहे का गुंडगिरी आहे का लोकशाही आहे का काय आहे ते, असं सांगितलेलं आहे. त्यामुळे मी आजही सांगणार आहे की दादागिरी गुंडगिरीमध्ये गाव तालुका किती दिवस चालतो? एक पाच वर्ष, दहा वर्ष, असं दोन दोन पिढ्या एकत्र लोक राहतात. हे काय वेडे लोक नाही आहेत. आणि हे आमच्या अनगर अनगर भागातले लोक म्हणजे सदन आहेत, मनगटशाहीनं म्हणजे मोठी मोठी घरं आहेत, क्वालिफाईड पोरं आहेत, क्वालिफाईड मुली आहेत आमच्या गावातल्या, उत्तम प्रकारची शेती करणारी माणसं आहेत. परंतु आमच्या पूर्वजांनी जी या गावाला ठेवण ठेवली की बाबा एकोप्यानं राहावं, आपण एकीनं राहावं, एकीचा फायदा हा नकळत सगळ्याला होत असतो. आणि ही या गावच्या तिसऱ्या पिढीपर्यंत सगळ्यांच्याच रक्तात भिडल्यामुळं इथं कुठल्याही प्रकारची दादागिरी न करता समन्वयानं कुठल्याही निवडणुकीमध्ये एकमतानं हे लोक राहत असतात. परंतु आता मात्र काही लोकांना ज्या पक्षामध्ये मी होतो त्या पक्षामध्ये आज अशा अवस्था झाली जिल्ह्यात, मी बबनदादांनी पक्ष सोडल्यानंतर आज माझ्या तालुक्यापुरतं मी मोहोळला एकही उमेदवार त्यांना उभा करता आला नाही सिम्बॉलवर. आणि मला वाटतं की जिल्ह्यातच कुठं आज तरी माझ्या डोळ्यासमोर नाही की एखादा उमेदवार मिळणार म्हणून करता, आणि म्हणून करता असे वैफल्यग्रस्त झालेले पक्ष, पक्षाचे नेते या मंडळींनी इथं बाहेरचं पार्सल आणून की ज्यांचा गावाशी काही संबंध नाही, ज्यांच्या गावामध्ये कधी संबंध नाही, असे बाहेरचे माणसं आणून इथं उमेदवारी देऊन ही निवडणूक लादण्याचा प्रयत्न केला. याचं एक कारण की एक वैफल्यग्रस्त होऊन, आणि दुसरं कारण की भारतीय जनता पक्षाची देशात बिनविरोध निवडणूक नगरपंचायत होती, त्यामुळं मग आपलं राहिलं सोलं सगळंच जाईल, म्हणून करता त्या मंडळींनी इथं ही निवडणूक लावलेली आहे. निवडणुकीत बारा तारखे बारा दोन तारखेला निवडणूक आहे. निवडणुकीत जनता जनार्दन दाखवेल की कुणाचं किती पाणी आणि कुणाचं किती लोकमत लोकशाही पद्धतीनं. त्यामुळं आम्ही कुठल्याही निवडणुकीला द्यायला काय कमी नाही आणि शैल्य बी आम्हाला वाटणार नाही. परंतु ज्या पक्षामधले आर आर पाटील हे उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला ते गाव पेटू नये म्हणून गावात एकोप्यानं आपले वांदे आपले भांडण वांदे मिटवावं अशा प्रकारची विचारधारा म्हणून काम करत होते. आणि आता मात्र त्याच पक्षाचे लोक गाव पेटवलं पाहिजे आहे, गाव पेटलं पाहिजे आहे अशा पद्धतीनं जर राज्यात कारभार करायला लागले तर आता जनता काय दूधखोई राहिलेली नाही आहे. सत्ता आहे म्हणून त्याचा तुम्ही जर असा दुरुपयोग करत असाल तर जनतेच्या हातामध्ये तुम्हाला खाली बसवायचा वर बसवायचं हे असतं. त्यामुळे येत्या काळात आमच्या महाराष्ट्रातील जनता दाखवून दिली.
अजित पवारांनी
मला आपल्या ते ट्रॅक्टर लावलेले होते, यंत्रणांचा गैरवापर सुरू आहे, काय तथ्य आहे नेमकं?
<laughs> अहो, तो मोठा हायवे, इथं पोलीस आहेत, इथं कायद्याचं राज्य आहे. तुम्हाला जर तसं काय झालं तर तुम्ही एखादा अर्ज देऊ शकता ना पोलिसात. पोलीस तर कोणाचे नाहीत, माझे नाहीत. पोलीस हे पोलिसचं काम करत असतात. एकही अर्ज आत्तापर्यंत त्या मंडळीने कधी दिलेला नाही आहे. ते कधी बाहेर येत नाहीत, ते घरात बसून सगळं करतात. आम्ही रस्त्यावर येतो त्यामुळे आम्हाला गुंड वाटतं आणि ते घरात बसतात त्यामुळं ते असे वाटतात.
मोहोळ नगरपालिकेमध्ये काल त्यांनी सांगितले की मशाल चिन्ह असेल, तुतारी असेल किंवा अन्य असेल, काँग्रेस असेल, या चिन्हावरती लढणारी राजन पाटील यांचीच बी टीम असल्याचे ते काल सांगितले गेले.
कसं आहे, ते माझे पारंपरिक विरोधक आहेत. आज मी त्यांच्याबरोबर लढलेलो नाही आहे. त्यांच्याबरोबर आम्ही पं पंच्याण्णवपासून मी विधानसभेत लढतो आहे. त्यामुळं त्यांना वैफल्य झाले, त्यांना काय माहीत, त्यांना काय कळेना, आपल्याकडे लोक काही नाहीत. एक तर माझ्याकडं आमच्याकडं रा भारतीय जनता पक्षाकडे रोड आहेत, लोक आहेत, नाहीतर तुतारी तुतारीकडे लोक आहेत, मशालीकडे लोक आहेत, धनुष्यबाणाकडे लोक आहेत, पण ह्यांच्याकडे लोक नाहीत म्हणून ती बी टीम ती टीम असं ते वैफल्यग्रस्तात म्हणायला लागले. हे लोकशाही आहे, त्यामुळं दुःख त्याचं नाही, पण दुःख याचं आहे की माझे जी ही दहा गावं आहेत ती एका सलोख्यानं एकोप्यानं राहतात. कदाचित त्यांच्यामध्ये विष पेरलं जाण्याची शक्यता आणि त्यामुळं नाहक आमच्या गोरगरिबाचे संस्कार उद्ध्वस्त हो झाले होतील अशी मला भीती आहे. सत्यासाठी म्हणून करता आम्ही कामच करत नाही.
मला महिलेच्या आडून कोणीतरी राजकारण केलं जातं असं वाटतं?
नाही, मला असा एक आरोप येतोय की अ, जवळपास
महिलेच्या आडून कोणीतरी राजकारण केलं जातं असं वाटतं?
हो, शंभर टक्के.
नाही, मला असं एक
म्हणजे मी ज्या पक्षात होतो त्या पक्षाच्याच लोक वरच्या लोकांनी
पण कुणीतरी भाजप भाजप पक्षात प्रवेश केल्यानंतर अजित पवारकडे अजित पवार काहीतरी याच्यावरती हे झालेलं आहे.
असं असतंय. पक्षाला तिथं आता उमेदवारच मिळत नाहीत.
त्या जिल्ह्याभर उमेदवार मिळणार नाहीत म्हणल्यानंतर ते असं आम्ही नालायक आहे असं दाखवून देण्याचा प्रयत्न काय बगल बच्च्याकडनं होत असतो.
नाही, असा एक आरोप केला जातोय की अ, उज्ज्वला थिटे ज्या आहेत त्यांचा एक असा आरोप आहे की अ, आपल्या सुनबाई ज्या नगराध्यक्ष पदासाठी उभारलेल्या आहेत आणि ती बिनविरोध निवडणूक आपल्याला करायची आहे आणि ती होऊ अ, होऊ नये म्हणून मी प्रयत्न करते किंवा आम्ही त्यासाठी अ, लोकशाही मार्गाने अर्ज भरतो, मात्र ते त्याच्यासाठी दबाव आणतायत, गाड्या आडव्या लावतायत, माणसं ठेवलेली आहेत, खूप आरोप करतायत.
ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे मालक की ज्या
काय नक्की वास्तव आहे या सगळ्या आरोपात?
आता तुम्ही लोकांना विचारलं असेल ना, मी मगा सांगितलं तुम्हाला की दादागिरीनं रा-, ज-, म-, परिसर हा चाळीस पन्नास वर्ष राहत नसतो. आमच्याकडे सगळ्या कॅटेगरीचे लोक आहेत, म्हणजे हुशार आहेत, शेतकरी आहेत, धनवान आहेत, सगळे लोक आहेत. असे लोक राहत नसतात एकत्र. मी सांगितलं ना, आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंत हे आहे. दोन पिढ्यांनी जी घडी घालून दिली आमच्या या भागाला, ती घडी चांगली आहे. इथं जातीवाद नको, इथं पार्टी स्पीड नको, आपला आपला उद्योग करणं, कष्टातून पैसा उभा करणं आणि त्या कष्टाच्या पैशातून आपण प्रपंच करणं, ही आमची तीन पिढ्याची या भागातल्या शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची परंपरा आहे. ती पुढे चालवण्याचा प्रयत्न करतायत. मग अशी जी काय लोक आहेत की जी इथं राहत नाहीत, जे बाहेर आहेत, त्यांना कुठलं तर आमिष दाखवायचं तेवढ्यापुरतं, निवडणुकीपुरतं, आणि त्यांचा दुरुपयोग करून आम्हाला बदनाम करायचा किंवा माझ्या गावाला बदनाम करायचा प्रयत्न हे वरपासून खालीपर्यंत चालू आहे.
अ, ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की हे सगळं.